आभाळाइतकी उंची असलेली ती गुफा आणि त्यात नैसर्गिकरित्या तयार होणारं बर्फाचं शिवलिंग. मंडळी, हिंदू धर्मातील सगळ्यात पवित्र आणि श्रद्धास्थान मानलं जाणारं ठिकाण म्हणजे अमरनाथ. चार धामांमध्ये देखील या यात्रेला एक वेगळंच आणि अत्यंत अनन्यसाधारण महत्व. दरवर्षी लाखो भाविक हिमालयातील कठीण प्रवास करत महादेवाच्या दर्शनासाठी इथे पोहोचतात. पण मंडळी, एक गोष्ट फारच थक्क करणारी, ही अमरनाथची गुफा कुठल्या हिंदू साधूने नाही तर चक्क एका मुस्लिम मेंढपाळाने शोधून काढली होती. ही गोष्ट अनेकांना माहितीही नाहीये. पण मंडळी, बर्फानी बाबाच्या गुहेचा शोध कसा लागला, त्या मुस्लिम मेंढपाळाचं नाव काय होतं आणि त्याचं कुटुंब आजही या यात्रेशी कसं जोडलंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. Amarnath yatra ही जरी हिंदू धर्मातील एक महत्त्वाची आणि पवित्र तीर्थयात्रा असली तरी तिच्या इतिहासात एक मुस्लिम कुटुंबाचं फार मोठं योगदान आहे. ही गोष्ट आहे भारताच्या धार्मिक सहिष्णुतेची आणि सामाजिक ऐक्याच्या प्रतीकाची. सुमारे 500 वर्षापूर्वी जम्मू काश्मीरच्या डोंगर रांगांमध्ये बर्फाचं शिवलिंग असलेली अमरनाथची गुहा सर्वप्रथम शोधली गेली. ती शोधली होती मुस्लिम गुराखी बूटा मलिक यांनी. बूटा मलिक यांचे वंशज गुलाम हसन मलिक सांगतात की आपल्या आजोबांकडून आणि वडिलांकडून त्यांनी ही बूटा मलिक यांची गोष्ट ऐकली. त्यानुसार अमरनाथची ही गुहा सर्वप्रथम त्यांच्या पूर्वजांनी म्हणजेच बूटा मलिक यांनी शोधून काढली होती. गुलाम हसन मलिक सांगतात, तेव्हा आमचे पूर्वज बूटा मलिक हे साधे मेंढपाळ होते. दररोजच्या प्रमाणे ते आपल्या मेंढ्या आणि शेळ्यांना डोंगरात चारायला घेऊन जात असत. त्या दरम्यान त्यांची एका अज्ञात साधू व्यक्तीशी भेट झाली. त्या साधूसोबत त्यांची ओळख झाली आणि हळूहळू या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. आता ही भेट केवळ जरी एखाद्या योगायोगासारखी वाटत असली तरी पुढे या भेटीमुळे जे घडलं ते खरोखरच चमत्कारिक आणि आश्चर्यचकित होतं. या मैत्रीमुळे अमरनाथची गुहा अख्ख्या जगाच्या श्रद्धेचं केंद्रबिंदू बनली. एकदा बूटा मलिक डोंगरात आपल्या मेंढ्या चारत असताना त्यांना भयंकर थंडी वाजू लागली होती. थंडीपासून वाचण्यासाठी ते जवळच्याच एका गुहेत गेले. तिथं आधी भेटलेले साधू त्यांना पुन्हा दिसले आणि त्यांनी बूटा मलिक यांना ऊब मिळावी म्हणून एक कांगडी म्हणजेच कोळशांनी भरलेली ऊब देणारी टोपली दिली. ते मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा बूटा मलिक उठले तेव्हा त्यांनी बघितलं की ती कोळशांनी भरलेली कांगडी आता सोन्याची झाली होती. त्या चमत्कारानंतर जेव्हा बूटा मलिक गुहेबाहेर आले तेव्हा त्यांना शिवभक्त साधू भेटले. ते साधू महादेवाच्या दर्शनासाठी भटकत होते. बूटा मलिक यांनी त्यांना सांगितलं की ते आत्ताच एका अद्भुत ठिकाणाहून आलेत, जिथे त्यांना भगवान शिवाची साक्षात अनुभूती झाली. मग त्यांनी त्या साधूंना त्या गुहेकडे नेलं. गुहेमध्ये पोहोचल्यानंतर सगळे चकित झाले. तिथं एक विशाल बर्फाचं शिवलिंग होतं आणि त्याच्या बाजूला माता पार्वती व गणेश बसले होते. त्या गुहेत अमर कथा सांगितली जात होती असंही मलिक सांगतात. हा अनुभव इतका प्रखर होता की काही साधूंनी तिथे समाधी घेण्याचा निर्णय घेतला आणि प्राणत्याग केला. ही परंपरा सुरू राहिली, पण अनेक साधू गुहेत उडी मारून मृत्यूला आलिंगन देऊ लागले. त्यामुळे महाराजा रणजित सिंग यांच्या काळात काही काळासाठी यात्रा बंद करण्यात आली होती. मलिक सांगतात की आमचं कुटुंब मुस्लिम आहे, त्यामुळे पूजाविधींची आम्हाला माहिती नव्हती, पण श्रद्धा मात्र आमच्याही मनात होती आणि म्हणूनच आमचं कुटुंब पिढ्यानपिढ्या अमरनाथ यात्रेशी जोडलेलं राहिलं.
पुढे ते सांगतात की आम्हाला तर पूजाविधींची काहीच माहिती नव्हती, म्हणून मग आम्ही जवळच असलेल्या गणेश्वर गावातून काश्मीरी पंडितांना बोलावलं, ज्यांना पूजा अर्चा माहीत होती. आजही अमरनाथ यात्रेच्या परंपरेमध्ये तीन प्रमुख घटकांचा समावेश होतो. काश्मीरी पंडित, मलिक कुटुंब आणि महंत समुदाय हे तिघं मिळून छडी मुबारक या पवित्र परंपरेला पुढे नेतात. छडी मुबारक म्हणजेच भगवान शंकराची प्रतिकात्मक छडी, जी यात्रेच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत भक्तांसोबत असते. इतकंच नव्हे तर अमरनाथ यात्रेविषयी जेव्हा जम्मू काश्मीर विधानसभेत विधेयक मंजूर करण्यात आलं, त्यामध्ये देखील मलिक कुटुंबाच्या ऐतिहासिक भूमिकेचा स्पष्ट उल्लेख करण्यात आला. यावरून हे स्पष्ट होतं की धर्म वेगळा असला तरी श्रद्धेचा धागा एक आहे आणि त्या श्रद्धेने मलिक कुटुंब पिढ्यानपिढ्या अमरनाथ यात्रेचं एक अविभाज्य अंग बनून राहिले. गुलाम हसन मलिक पुढे सांगतात की बूटा मलिक यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जंगलात त्यांचा एक दर्गा उभारण्यात आला. त्यांच्या नावावरूनच आमच्या गावाला बटकोट असं नाव पडले. आजही आम्ही या परंपरेला जपतो. अमरनाथ यात्रेदरम्यान आमच्या घरात मांसाहार टाळला जातो, कारण आम्हाला माहिती आहे की या पवित्र काळात मांस खाणं योग्य नाही. श्रद्धा आणि भक्तीचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अमरनाथ ही केवळ हिंदू धर्मातील यात्रा नाही, तर ती काश्मीरमधील सर्व समाजासाठी श्रद्धेचं प्रतीक आहे. आमच्या मुस्लिम समाज बांधवांमध्येही या यात्रेविषयी मनापासूनच आदर आहे, असंही ते सांगतात. अनेक जण यात्रेकरूंना मदत करतात, वाट दाखवतात, निवासाची व्यवस्थाही करतात. तर मंडळी, ही आहे अमरनाथ यात्रेची खरी गोष्ट, जिच्या मागे हजारो भक्तांची श्रद्धा आहे, पण तिच्या मुळाशी एक मुस्लिम गुराख्याचं योगदान आहे, हे अनेकांना माहितीच नाहीये. बूटा मलिक यांनी शोधलेली ही गुफा आज कोट्यावधी हिंदूंसाठी आस्था, भक्ती आणि मोक्षाचा मार्ग बनली. पण दुर्दैवाची गोष्ट ही की अशी महत्वाची गोष्ट अनेकदा जाणीवपूर्वक दुर्लक्षित केली जाते. बाकी तुमचं या गोष्टीबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.